प्रथमतः की मला चंदूलाल शहाच्या वतीने इथं बोलण्यास परवानगी मिळाली आहे. आणि गेल्या 2023पासून हा बघा त्यांच्यावरती हा गुन्हा दाखल आहे. ह्यो गुन्हा झाल्याच्या नंतर सुद्धा त्याही 2025ला पुन्हा त्यांच्यावर गुन्हा झाला. आलं का लक्षात? ह्या गुन्ह्याच्या नंतरून तेही पुन्हा वापस त्याच जागेवर येऊन कंटेनर, आम्ही गाढ झोपेत असताना आमच्या जागेचं प्लॅन सँक्शन होऊन सर्व कामं क्लिअर असून नगरपालिकेतून सर्व कामे पूर्णतः क्लिअरन्स असून आम्ही आमचं काम सुरळीतपणे काम चालू केलेलं आहे. आणि आमच्या सकाळच्या गाढ झोपेत असताना ह्याही कंटेनर आणून तिथे ठेवला. ह्यांच्याकडं कोणताही कागदपत्र न किंवा कोणते डॉक्युमेंट ओरिजिनल आजच्या करंट डेटचे नाही आहेत, बरोबर का नाही? त्याही त्यांचं सातबारा दाखवावा ओरिजिनल आजचे करंट दाखवायचे, त्यांनी कोणता प्रूफ दाखवावा किंवा आमची जागा आहे की काय का काय, ह्याही येऊन डायरेक्ट तिथं सातबारा आपला कंटेनर टाकला ते, बरोबर की नाही? हे आमच्या लक्षात येताच आम्ही सकाळी 8 वाजता तिथं पोचलो. पोचल्या क्षणी आम्हाला कळून आला की ह्याही आमच्या जागेमध्ये कंटेनर ठेवलेला आहे. म्हणजे ही UP बिहारची भाईगिरी आहे, ही तशी महाराष्ट्रात चालू केलेली आहे. म्हणजे आमच्या साईडवर येऊन UP बिहारसारखे दादागिरी करायला लागले ते. एक बिल्डर आहे तो पूर्णतः क्लीन आहे, त्यांचं सातबारा आहे, त्यांचं फेरफार आहे, त्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, त्यांचा प्लॅन मंजूर झालेला आहे. आणि आमच्या जागेवर आल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन आमची गोष्टीची दाद मागितली आणि दाद मागितल्या असताना साहेबांनी आमची सर्व विचारपूस करून आमचा कंटेनर हलवण्यात यावं त्यासाठी पोलिसांनी आम्हाला बंदोबस्त दिला आणि बंदोबस्तमध्ये आम्ही हा संपूर्ण कंटेनर हटवलेला आहे. कोणताही दादागिरीचा किंवा कोणताही गैरव्यवहार करून किंवा गैरवापर करून किंवा शिवीगाळ करून आम्ही कोणत्याही प्रकारचं काम केलेलं नाही. पण ही देसाई कुटुंब, नंदलाल जेठानी हे सर्व जे आहेत हे सर्व आम्हाला बलशाही, त्यांची ताकद, पॉलिटिकल ताकद, इतर काही गोष्टी हा आम्हाला दाखवतात. माझं एकच म्हणणं आहे पॉलिटिशियनवाल्यांना का ह्यांचे सातबारे आजच्या करंट लोकेशनचे चेंज करावे आणि ह्यांना मग सपोर्ट करावे किंवा काय करावे. तर त्यासाठी आम्ही साहेबांकडे गेलो तर साहेबांनी आम्हाला ताबडतोब त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला सांगितलं आणि आम्ही साहेबांना बोललो का हे बघा हे गुन्हे त्याही साहेबांनी आम्हाला दाखल करून दिले आणि त्याच्या मागं आमचा काही एक वेच नाही. आमची जागा रोडला लागून आहे, आम्ही त्यासाठी आम्हाला रोडला लागून आम्हाला फ्रंट मोठा घेण्यासाठी आम्ही दुसरा सातबारा देखील विकत घेतलेला आहे आणि रोड सोडून त्याच्या पलीकडे पण आमची जागा आहे. इतके सर्व आम्ही क्लिअर असताना शेवटीला ही पाटील फॅमिली, त्याच्यामध्ये नंदलाल जेठानी, समीर देसाई, अविनाश देसाई, मनोहर देसाई हे सर्व जे आहे, जे मिली बिली सरकार, हे सर्व जे दादागिरी गुंडशाही करणारी प्रवृत्तीचे जे लोक आहेत ती हे चंदूलाल शाह, सचिन शहा, कल्पेश शाह, स्वतः मलाही हे मानसिक तकलीफ देतात आणि ह्यांच्या मानसिक तकलीफेत मुलं उद्या सकाळ मला कोणत्या गोष्टीची जीव मारण्याची धमकी येते, कोणत्या गोष्टीची मला येणाऱ्या भविष्यात त्यांच्यापासून धोका आहे. आणि मी त्यासाठी साहेबांकडे गेलो आणि संपूर्णपणे त्यांना साहेबांना सर्व गोष्टी संपून सांगितलेल्या आहेत.
काल माझ्या क्लायंटच्या संगती मारहाण झाली होती आणि त्या संदर्भात मी माझ्या क्लायंटची बाजू मांडण्यासाठी DCP साहेबांच्या ऑफिसला गेलो होतो आणि मग DCP साहेबांच्या ऑफिसला गेलो असता तिथे DCP साहेबांनी मला कॅबिनमधून त्यांच्या बाहेर काढायला दोन हवालदारांना सांगितलं आणि मला बाहेर काढलं आणि मला अपशब्द वापरले त्यांनी. आणि मी त्यानंतर हे सर्व प्रकरण माझ्या वकील बंधूंना सांगितले असता त्यासाठीच आम्ही इथे आलेलो आहे आणि माझ्यावर गुन्हा दाखल झाला आहे असं मला समजलं होतं, मी स्पॉटवर नसून सुद्धा त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे आणि माझे वकील बंधू त्यासाठी इथे आलेले आहेत. माझी
कुठल्या प्रकारचा गुन्हा आहे?
ट्रेस पासिंगचा गुन्हा असं झाला आहे असं मला समजलं आहे आणि आज माझी स्वतःची जागा आहे, तिथे पण पूर्वीपासून माझे कंटेनर वगैरे आहेत, ते सुद्धा पोलिसांची टीम 30-40 जणांची टीम तो कंटेनर उचलण्यासाठी जागेवर आले होते. तेव्हा माझे फॅमिली, माझा मोठा भाऊ वगैरे तिथे त्यांना विचारणा करण्यास गेले असता माझ्या मोठ्या भावाच्या अंगावर सिनियर PI धावून आले. तेव्हा मी सुद्धा गेलो आणि मी बोललो आम्हाला मारून टाका, आम्ही इथे जीव देऊ, तुम्ही जर वकिलांना सुद्धा जर तुम्ही असे प्रकरणात वागणूक देत आहे तर सामान्य माणूस काय करू शकतो आणि तुम्ही गुजराती बिल्डर त्याच्या बाजूने एवढं म्हणजे हे करत आहात तर सामान्य माणूस इथे मराठी माणसाचा काहीच अस्तित्व राहणार नाही. तुम्ही जर
काय आपली मागणी असणार आहे?
मला न्याय देण्यात यावा, कारण की या आधी पण माझ्यावर 3 केसेस दाखल आहेत, त्या पण स्वतःच्या जमिनीसाठी मी बिल्डर कब्जा करत असताना स्वतःची जमीन प्रोटेक्ट करण्यासाठी गेलो असता माझ्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत.
काय नाव आहे बिल्डरचं?
आणि बिल्डरचं नाव आहे चंदूलाल शाह, सचिन शाह, मनोज दत्तू जाधव आणि कल्पेश शाह आणि नवनाथ वारिंगे.
काय लेखी तक्रार वगैरे दिली?
मी 2023 पासून आजपर्यंत सिनियर PI म्हणजे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना तक्रार केली आहे आणि लेखी तक्रार दिली आहे सगळ्या ACP, DCP आणि CP साहेबांकडे 3 अर्ज केलेले आहेत आतापर्यंत आणि CP साहेबांसोबत सुद्धा माझी मीटिंग झालेली आहे आणि CP साहेबांनी मला भेटायला बोलून DCP साहेबांना फोन लावला आणि काय या देसाईचा असेल ते तुम्ही बघून घ्या प्रकरण आणि मिटवून घ्या. पण मी DCP साहेबांकडे गेलो असता DCP साहेब माझ्यावर हसून ते वाद असे म्हणजे उडवडीचे उत्तर देऊन मला तिथून काढून टाकलं त्यांनी.
आता काय मागणी असेल?
आता माझी एवढीच मागणी आहे का माझ्यावर जे गुन्हे होत आहेत ते खोटे प्रकारचे आहेत, बिनबुडाचे आहेत आणि यापुढे म्हणजे मला पोलीस स्टेशनपासून कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे. माझ्या फॅमिलीला वेळोवेळी DCP साहेब बोलून आणि सिनियर PI बोलून 2023 पासून आतापर्यंत धमकवतायत की तुम्ही तुमच्या जागेचा ताबा सोडा आणि स्वतः DCP साहेब आम्हाला बोलवून बोलतात का आम्हाला सिव्हिलचा झिरो नॉलेज आहे, तुम्ही त्या गोष्टी आम्हाला सांगायच्या नाही, तुम्ही जर जागेवर गेले तर तुमच्यावर गुन्हे दाखल करू.
ती जागा तुमची आहे, त्याचा काही पुरावा आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे कायदेशीर आमचे सातबारा वगैरे त्या जागेचे आहेत आणि 3 जागेमध्ये आतापर्यंत माझ्या कब्जा केले, त्याचे सातबारे वगैरे पुरावे वगैरे सगळे माझ्याकडे आहेत.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।